दररोज सकाळी नित्य आंघोळ करणाऱ्या महिलांनी ही कथा जरूर ऐकावी, हीच आमची नम्र विनंती. तसेच नग्न अवस्थेत किंवा संपूर्ण कपडे काढून आंघोळ करणारे स्त्री पुरुष कोणते पाप करतात आणि निर्वस्त्र आंघोळ करणाऱ्या व्यक्तींच्या जीवनावर काय परिणाम होतो? मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मानुसार निर्वस्त्र स्नान केल्याने काय होते आणि त्यांचे कोणते महात्म्य आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुमच्याही मनात ही शंका नक्कीच आली असेल की निर्वस्त्र आंघोळ करण्याचे कोणते दुष्परिणाम मनुष्य जीवनावर पडतात, त्यांना कशा प्रकारे जीवनात दुःख भोगावी लागतात. चला तर मग जास्त उशीर न करता आजच्या कथेला सुरुवात करूयात. आपण ही कथा शेवटपर्यंत जरूर ऐका. मित्रांनो, एकेकाळी भगवान श्री विष्णू लक्ष्मी मातेसोबत हरिद्वारमध्ये फिरत होते, तेव्हा लक्ष्मी मातेने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करून हर हर गंगे म्हणत आहेत आणि हर हर गंगे, पापींचे पाप समूळ नष्ट करणारी गंगा माता की जय असे म्हणत गंगेमधून बाहेर येत होते आणि देवदर्शनास जात होते. प्रिय दर्शकांनो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर पूर्ण ऐका, कारण अर्धे अपूर्ण ज्ञान हे विषासारखे आहे जे नेहमीच मनुष्याच्या जीवनात घात करते. याशिवाय हे देवी लक्ष्मी माता, ज्या कोणत्याही भक्ताने हा व्हिडिओ लाईक केला आणि चॅनेलला सबस्क्राईब केले व तसेच कमेंटमध्ये जय लक्ष्मी नारायण लिहिले, त्यांच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासू देऊ नका आणि त्याचे घर सदैव धन संपत्तीने भरलेले ठेवा, हीच आमची तुम्हाला विनंती. मित्रांनो, जेव्हा माता लक्ष्मीने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत, पण प्रत्येकजण मनातून दुःखी आणि त्रस्त आहे, त्याला गंगेमध्ये आंघोळ करून सुद्धा शांती मिळाली नव्हती. तेव्हा लक्ष्मी मातेने मोठ्या आश्चर्याने भगवान विष्णूंना विचारले की हे परमेश्वरा, तुम्हीच या जगाचे कल्याण करता आहात, परंतु या सर्व मनुष्यांशी एवढ्या वेळा गंगेत आंघोळ करूनही त्यांची पापे दुःखी का नष्ट झाली नाहीत आणि त्यांना मानशांतीची अनुभूती का झाली नाही? हे स्वामी, या पापी कलियुगामुळे आता गंगेत तथ्य उरलेच नाही का? ही गंगा आता लोकांचे पाप धुवून नष्ट करत नाही का? तसेच या गंगा मातेची शक्ती संपली आहे का? मित्रांनो, भगवान विष्णू मंदपणे हसत म्हणाले, हे देवी लक्ष्मी, या गंगेत आजही तीच शक्ती आहे जी मागील तिन्ही युगांमध्ये होती, परंतु या लोकांनी तर पाप नष्ट करणाऱ्या गंगेत स्नानच केले नाही, मग त्याचा फायदा यांना कसा होणार? तेव्हा माता लक्ष्मीजी आश्चर्याने म्हणाल्या, हे भगवान, तुम्ही असे कसे काय म्हणू शकता की या लोकांनी स्नानच केले नाही? हे सर्वजण तर आताच आंघोळ करून जात आहेत, एवढेच काय तर त्यांचे शरीर अजूनही सुकलेले दिसत नाही. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, हे लक्ष्मी, हे सर्व लोक तर फक्त गंगेच्या पाण्यात डुबकी मारून येत आहेत आणि स्वतःचे शरीर पाण्याने ओले करत आहेत. तुमच्या दृष्टीने पहिले तर ते फक्त गंगेत आंघोळ करत आहेत, त्याला पवित्र स्नान म्हणता येत नाही. हे देवी, मी उद्या तुम्हाला सर्व त्याचे रहस्य सांगेन. मित्रांनो, असे म्हणत ते दोघेही श्री लक्ष्मी नारायण अंतर्ध्यान झाले. मित्रांनो, मग दुसऱ्या दिवशी अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. त्या ठिकाणी एवढा मोठा पाऊस पडला की तेथील सर्व रस्ते चिखलाने भरले गेले. सगळीकडेच दुर्गंध पसरली गेली आणि रस्त्यांमध्ये चिखलाची गिरगिट झाली होती. तेथेच विस्तीर्ण वाटेत एक खोल खड्डा होता जो सर्व बाजूंनी चिखलाने भरलेला होता.
त्यामध्ये गावातले घाण पाणी येऊन जमा होत होते. तेव्हा भगवान विष्णूंनी लीलेतून एका म्हाताऱ्या ब्राह्मणाचे रूप कुरूप असे रूप धारण केले आणि जणू चालता चालत तो ब्राह्मण त्याच खड्ड्यात पाय घसरून पडले असावे गेले आणि तेथे जाऊन पडले. जेव्हा एखाद्या व्यक्तीने त्यांना बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न करूनही त्यांना त्या खड्ड्यातून बाहेर काढूच शकत नव्हते, अशी परिस्थिती निर्माण केली. मग त्याचवेळी त्यांनी लक्ष्मीजींना समजावले आणि तिला त्या खड्ड्याजवळ बसवले आणि म्हणाले, हे लक्ष्मी, हे बघा, तुम्ही या मार्गावरून जाणाऱ्या प्रत्येकाला जोरजोरात ओरडून असेच हाक मारत राहा आणि म्हणा की हा माझा वृद्ध नवरा चुकून या खड्ड्यात पडला आहे, कृपा करा, आमची मदत करा, माझ्या वृद्ध पतीला या असह्य दुःखापासून मुक्त करा. पण एखाद्या सत्पुरुषांनीच त्यांना बाहेर काढावे आणि त्यांचे प्राण वाचवावे, आपण असहाय्यांना मदत करावी. पण जे सत्पुरुष असली ज्यांनी आपल्या जीवनात कधीही कोणतेही पाप केले नसेल अशाच लोकांनी माझ्या पतीला हात लावा. जे पापी असतील तर ते या जागीच जळून भस्म होतील, कारण हे ब्राह्मण खूप शक्तिशाली आहेत. मित्रांनो, भगवान विष्णूंनीही लक्ष्मीजींना सर्व काही समजावून सांगितले की जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढायला तयार असेल तेव्हा त्यांनी पुढे म्हणावे की माझा पती पूर्णतः पापरहित आणि पुण्यवान ब्राह्मण आहे. जर तुम्ही निर्दोष पापरहित असाल तरच त्या व्यक्तीने त्यांना स्पर्श करावा, अन्यथा स्पर्श करताच त्यांच्या तेजामुळे तुम्ही जळून राख व्हाल. मित्रांनो, आमेन म्हटल्यावर लक्ष्मीजी खड्ड्याच्या काठावर बसल्या आणि ये जा करणाऱ्यांना जोरजोर रडून सांगू लागल्या. भगवान श्री हरींनी जे शिकवले होते ते ती वारंवार सांगू लागली. त्याचवेळी गंगेत स्नान करून लोकांचे अनेक टोळके येत होते आणि त्या सुंदर मुलीला असे बसलेले पाहून अनेकांच्या मनात वासना जागू लागल्या. कारण एक सुंदर युवा स्त्रीचा एक कुरूप आणि म्हातारा नवरा पाहून आणि तिची तशी विद्रोही दशा पाहून लोकांना तिच्या प्रती हेवा वाटत होता. त्यांच्या मनात तिच्याबद्दल वासनाही जाग्या झाल्या. त्यावेळी बऱ्याच लोकांच्या मनात पाप जागे झाले. काही जण तर त्या मुलीचे सौंदर्य पाहतच राहिले, तर काही लोक तिच्याकडे हीन भावनेने बघत होते. त्यामधील काहींना धर्माची भीती वाटली, तर काहींना कायद्याची भीती वाटली, तर काही निर्लज्ज लोक असे लक्ष्मीजींना असेही म्हणाले की ज्या म्हाताऱ्याला मरण्याची वेळ आहे आणि तू कशाला त्याला वाचवा म्हणतेस, अगं मरू देत त्याला, चल माझ्यासोबत, तुला माझी राणी बनवून ठेवीन. या माणसाला मरण मिळायला हवे, तू त्याच्यासाठी का रडतेस? अगं सुंदरी, माझं ऐक, तू अजून सुंदर आहेस आणि खूप तरुण आहेस, सोड त्याला, माझ्यासोबत चल. मित्रांनो, तर काही दयाळू स्वभावाचे पुरुष होते, त्यांना त्या मुलीच्या नवऱ्याला वाचवायचे होते, पण लक्ष्मीजींचे विचित्र शब्द ऐकून तेही थांबले. कारण पाप आजच्या या जगात पापरहित लोकांमध्ये कोणीही जळून भस्म व्हायला तयार नव्हता. त्यातील काही जे काही लोक चांगले तर होते, परंतु त्यांना वाटलं आपण गंगेत स्नान करून आलो तर मग काय झालं, मदत करताना आपण जळून राख होऊ नयेत, आपण पापी असलो तर उगाच जीव गमवावा लागेल. या महिलेच्या कथनानुसार पापी लोक त्या म्हाताऱ्याला हात लावताच स्वतःच नष्ट होतील आणि आपल्या पुण्य पापांची गणना कशी होणार? मित्रांनो, कोणाची हिंमत नव्हती. शेकडो लोक आले, शेकडो लोकांनी विचारले आणि मग ते गुपचूप निघून गेले. अशा प्रकारेच आता संध्याकाळ झाली होती. तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, हे बघा लक्ष्मी, मी म्हणत होतो की आजच्या या कलियुगात कोणीही खऱ्या श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने गंगेत स्नान करायला आले का? मित्रांनो, मग काही वेळाने एक तरुण ब्राह्मण नदीतून बाहेर आला आणि हर हर गंगे म्हणत तोही मंदिराकडे जात होते. जेव्हा त्याची नजर त्या स्त्रीवर पडली आणि तिच्या असहायतेबद्दल तिचा विलाप ऐकला, तेव्हा त्या तरुणाचे मन करुणेने भरले आणि त्यांनी भगवान विष्णूला वाचवण्याची पूर्ण तयारी केली आणि आपला कष्ट खोवला. पण त्याचवेळी लक्ष्मीजींनी त्यांना थांबवले आणि म्हणाल्या, भाऊ, जर तुम्ही पूर्णपणे पापरहित आणि पुण्यवान आहेत का? आणि तू पापी असशील तर तू माझ्या पतीला स्पर्श करताच स्वतः जळून मरशील. मग तो तरुण ब्राह्मण थोडा स्तब्ध उभा राहतो आणि स्मित हसत तो तरुण लक्ष्मीजींना निश्चयाने म्हणाला, हे आई, मी पापरहित आणि पुण्यवान असेल की नाही याबद्दल तुम्हाला शंका का वाटते? मी तुमची करुण विनवणी ऐकून स्वतःला नाही रोखू शकत. तुमच्या पतीचे रक्षण करणे हा माझा धर्म आहे. बघ ना, या महान पवित्र पावन गंगेत स्नान करून आत्ताच आलोय. हे आई, पापांचा नाश करणाऱ्या परम तेजस्वी या गंगेत डुबकी मारूनही पापे राहतात का? हे देवी, मी लगेच तुमच्या पतीला बाहेर काढतो, असे म्हणत त्या तरुणाने उडी मारून त्या वृद्धाला वर बाहेर काढले. मित्रांनो, त्यावेळी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीने त्याला पुण्यप्राप्तीसाठी पात्र मानले आणि त्याला वैयक्तिक दर्शन देऊन प्रसन्न केले. त्यांनी त्यांचे खरे स्वरूप प्रकट केले आणि त्या युवक ब्राह्मणाला शुभ आशीर्वाद दिले. मित्रांनो, भगवान विष्णूजी माता लक्ष्मीला म्हणाले, हे लक्ष्मी, इतक्या लोकांपैकी फक्त या तरुण ब्राह्मणाने गंगेत स्नान केले आहे. हे देवी, या उदाहरणाप्रमाणे जे श्रद्धेशिवाय गंगेत स्नान करतात ते केवळ अभिमानासाठी आणि दिखाव्यापोटी अंघोळ करत आहेत. त्याचा प्रत्यक्ष जीवनात कोणताही परिणाम होत नाही. पण याचा अर्थ असा नाही की गंगेत स्नान करणे वाया जाते. गंगेत स्नान करण्यात पुण्य खूप आहे. यानंतर भगवान विष्णूजी माता लक्ष्मीजींना म्हणाले, हे देवी, आता मी तुम्हाला त्या बारा गोष्टी सांगेन ज्या प्रत्येक व्यक्तीने स्नान करताना लक्षात ठेवतो तो कधीच दुःखी नसतो. त्यांच्या घरात नेहमीच लक्ष्मीचा वास असतो. त्याच्या घरी अमाप धन संपत्ती येते. घरात कधीही भांडणे किंवा तंटा होत नाहीत. त्यांचे संपूर्ण कुटुंब आनंदाने सुखपूर्वक जगत आहे. मित्रांनो, मग आई लक्ष्मी म्हणाली, हे प्रभू, कृपया आम्हाला त्या बारा गोष्टी सांगा, त्यांचा मानवी जीवनावर कसा परिणाम होतो हे मला जाणून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, यानंतर भगवान विष्णू त्या गोष्टी सांगू लागतात आणि देवी लक्ष्मी खूप लक्षपूर्वक ऐकू लागते. प्रिय दर्शकांनो, भगवान विष्णूंनी सांगितल्यानंतर तुम्ही सर्वांनी या बारा गोष्टी अतिशय काळजीपूर्वक ऐका. श्रीहरी म्हणतात, अहो प्रिये, या बारा गोष्टी सांगितल्यानंतर मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगेन की स्त्रिया कपडे काढून आंघोळ करतात. ही गोष्ट त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, म्हणून हे लक्ष्मी, तूही या गोष्टी काळजीपूर्वक ऐक. मित्रांनो, विष्णूजी म्हणतात, दररोज स्नान केल्याने शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते. आंघोळीमुळे चेहऱ्याचा रंग आणि शारीरिक आकर्षणही वाढते. या दैनंदिन कर्मकांडात काही विशेष गोष्टी लक्षात ठेवल्या तर अध्यात्मातून आणखी जास्त लाभ मिळू शकतो. आंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. प्रथमतः स्नान केल्यावर मनुष्य शुद्ध होऊन पूजा वगैरे सर्व कार्य करण्यास समर्थ बनतो, म्हणून सकाळीच स्नान करावे. दुसरे असे म्हटले आहे धर्मग्रंथ की स्नान केल्याने हे पाच गुण प्राप्त होतात. ज्यांना सौंदर्य, सामर्थ्य, पावित्र्य, वय, आरोग्य, लोभ, धन, समृद्धी आणि आरोग्य हवे आहे त्यांनी प्रत्येक ऋतूत आणि दररोज स्नान करावे. चौथे, सकाळी स्नान केल्याने पापांचा नाश होतो असे शास्त्रात सांगितले आहे, त्यामुळे पुण्य मिळते. सकाळी आंघोळ करणाऱ्यांजवळ नकारात्मक शक्ती कधीच फिरकत नाही असेही म्हटले जाते, म्हणूनच सकाळी आंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. पाचवे, आजारपणात फक्त डोक्यावरून खाली आंघोळ करावी किंवा ओल्या कपड्याने अंग पुसणे म्हणजे एक प्रकारची आंघोळ आहे असे म्हणतात. सहावे, सकाळी लालसरपणा कमी होण्यापूर्वी आंघोळ करणे चांगले मानले जाते, म्हणजे सूर्यदेवाची लाली कमी होण्यापूर्वीच स्नान करावे. सातवा मुद्दा, अंगावर तेल आणि मलमल माती लावून नदीत आंघोळ करण्यास मनाई आहे. त्याऐवजी नदीतून बाहेर पडणे, काठी शरीर स्वच्छ करून नदीत स्नान करणे योग्य आहे. आठवी गोष्ट, ज्या घाटांवर कपडे धुतले जातात तिथले पाणी अशुद्ध मानले जाते, त्यामुळे तिथून काही अंतरावर स्नान करावे. नववे म्हणजे नदीत अकरा किंवा एकवीस डुबकी घेणे फायदेशीर आहे. दहावा मुद्दा, पवित्र नद्यांमध्ये कपडे पिळण्यास मनाई आहे, कोणत्याही प्रकारची घाण नदीत टाकू नये. अकरावा मुद्दा म्हणजे नळाच्या पाण्यापेक्षा झऱ्याचे पाणी चांगले, नदीचे पाणी झऱ्याचे पाण्यापेक्षा चांगले, तीर्थक्षेत्राचे पाणी नदीच्या पाण्यापेक्षा चांगले, गंगाजल हे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा चांगले मानले जाते. शेवटचा बारावा मुद्दा म्हणजे गंगा मातेचे विधान आहे की जेथे कोणी स्नान करताना माझे स्मरण करेल तेथे मी तीच साक्षात पाण्यात येईन. तर मित्रांनो, यानंतर भगवान श्री हरी म्हणाले, हे लक्ष्मी, आता मी तुम्हाला त्या महिलांबद्दल सांगतो ज्या कपडे काढून आंघोळ करतात. हिंदू धर्मग्रंथांमध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम बनवले गेले आहेत. असे मानले जाते की या नियमांमध्ये आंघोळीची चर्चा केली आहे. सामान्य माणसाने धर्मग्रंथातील नियमांचे पालन केले पाहिजे, ज्यामुळे त्याच्या घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि संपदा येते. यासोबतच अमाप संपत्ती येते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. वास्तविक अशा अनेक गोष्टी आपल्या धर्मग्रंथांमध्ये लिहिल्या गेल्या आहेत ज्यांचे पालन आपण शतकानुशतके करत आलो आहोत, परंतु त्यांच्या कारणांबद्दल आपल्याला अद्याप पूर्ण माहिती नाही. अशा नियमांपैकी एक म्हणजे नग्न अंघोळ करणे. तुम्ही अनेकदा घरातील वडीलधाऱ्यांना हे सांगताना ऐकले असेल की कपड्यांशिवाय कधीही नग्न होऊन स्नान करू नये. पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका सरोवरात स्नान करत असताना ते नग्न होत्या. त्याचवेळी बालकृष्णाने गोपींचे सर्व कपडे लपवले आणि गोपींनी आपले कपडे परत घेण्याची प्रार्थना केली. तेव्हा कृष्णजींनी त्यांना समजावून सांगितले की कोणीही कुठेही नग्न होऊन आंघोळ करू नये, यामुळे पाण्याच्या देवता वरुणचा अपमान होतो. त्यामुळे तुम्ही नग्न आंघोळ करू नका असा सल्ला दिला जातो. श्रीमद्भागवत पुराणातील दहाव्या अध्यायातील दहाव्या श्लोकात एक कथा आहे. कुबेरचे दोन्ही पुत्र नलकुबेर आणि मणिग्रीव हे भगवान रुद्राचे सेवक झाले होते.
धनवान असल्यासोबतच भगवान शंकराच्या आशीर्वादामुळे दोघेही गर्विष्ठ झाले होते. मग एके दिवशी आपल्या ऐश्वर्य आणि वैभवाच्या अभिमानाने ते दोघेही मंदाकिनी नदीच्या तीरावर अप्सरांसोबत जलक्रीडा करत असताना योगायोगाने नारदमुनी कुठेतरी प्रवास करत असताना तिथे आले. नारद मुनींना पाहताच अप्सरांनी शापाच्या भीतीने त्वरित आपले वस्त्र परिधान केले आणि अप्सरांनी नारद मुनींना हात जोडून नमस्कार केला. पण कुबेरांच्या मुलांनी नारद मुनींकडे लक्षही दिले नाही आणि नग्न अवस्थेतच जलक्रीडा खेळत राहिले. कुबेरांच्या मुलांचे असे वागणे पाहून नारदमुनी संतप्त झाले आणि त्यांनी त्यांना शाप दिला. नारद मुनी म्हणाले की अहंकारामुळे तुम्ही दोघे मुळासारखे वागलात, म्हणून तुम्ही सर्वांनी वृक्ष व्हावे. जेव्हा शाप लागल्यावर ते दोघेही नारद मुनीला विनंती करू लागले. मग त्यांना शापापासून मुक्ती मिळावी म्हणून ते बोलले की शंभर वर्षांनंतर जेव्हा भगवान श्रीकृष्ण अवतार घेतील तेव्हा ते तुम्हाला या शापातून मुक्त करतील. नारद मुनींच्या शापामुळे नलकुबर आणि मणिग्रीव अर्जुन वृक्ष झाले. या दोन वृक्षांच्या एकत्र अस्तित्वामुळे त्यांना यमलार्जुन म्हटले गेले. जेव्हा भगवान श्रीकृष्ण अवतरले तेव्हा एके दिवशी माता यशोदाने संधी पाहून मुसळ ओढली आणि दोन झाडांच्या मधून निघून गेली, पण मुसळ मध्येच अडकला. श्रीकृष्णाने काही शक्ती लावल्यावर दोन्ही झाडे जमिनीवरून उन्मळून पडली आणि त्यांच्या जागी दोन तरुण प्रकट झाले. शापातून मुक्त झाल्यानंतर नलकुबार आणि मणिग्रीव त्यांच्या जागी परतले. मित्रांनो, आंघोळ करताना तुम्हाला वाटत असेल की बंद खोलीत तुम्हाला कोणी पाहत नाहीये, तर हे पूर्णपणे चुकीचे आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहतो आणि जर तुम्ही नग्न आंघोळ करत असाल तर ते मुख्यतः पाण्याची देवता वरुणाचा अपमान करण्यासारखे आहे. नग्न आंघोळ केल्याने तुम्हाला अपराधी वाटू शकते आणि आर्थिक आणि शारीरिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही नग्न अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकताही नकारात्मक असू शकते. म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही आंघोळ करताना काहीतरी कपडे घाला, पण कपड्यांशिवाय आंघोळ करू नका, तरच तुमच्यासाठी चांगले होईल. मित्रांनो, नग्न आंघोळ केल्याने शरीरातून सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि त्याचा तुमच्या शरीरावर तसेच तुमच्या मनावर आणि मेंदूवरही परिणाम होतो. दुसरीकडे गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पूर्वज म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला उपस्थित असतात. जर तुम्ही नग्नावस्थेत स्नान केले मग तुम्हाला पितृदोषाचा त्रास होऊ शकतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांची तृप्ती होत नाही आणि यामुळे घरात पितृदोष होऊ शकतो आणि ते फक्त कपड्यांमधून पडणारे पाणी शोषून घेतात, जे त्यांना तृप्त करतात. नग्न आंघोळ केल्याने पितरांचा आणखी राग येतो, ज्यामुळे व्यक्तीचे वैभव, सामर्थ्य, संपत्ती आणि आनंद नष्ट होतो. त्यामुळे कधीही नग्न होऊन स्नान करू नये. मित्र, पुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि पितरांसमोर नग्नावस्थेने आंघोळ करणे हे पितरांसमोर वस्त्राशिवाय स्नान मानले जाते. शास्त्रात अशी मान्यता आहे की जर कोणी नग्नावस्थेत स्नान केले तर देवी लक्ष्मी त्याच्यावर कोपते. यामुळे तुमच्या कुंडलीत आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. या कारणामुळे तुम्हाला नग्न आंघोळ न करण्याचा सल्ला देण्यात आला आहे आणि शास्त्रातही हे निषिद्ध आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीहरी विष्णूने देवी माता लक्ष्मीला निर्वस्त्र स्नान न करण्याचे महत्त्व सांगितले आहे.
तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कृपया कमेंटमध्ये जय श्री कृष्ण, जय मा लक्ष्मी लिहा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.